प्रतीप चंद्रलेखेव वरदृष्ण विश्ववंदिता शहासुना शिवशेषा मुद्रा भद्राय राजते. शहाजीचा पुत्र शिवाजी याची प्रतिपदेच्या चंद्रकोरीप्रमाणे वाढत जाणारी आणि जिला सर्व विश्वाने वंदन केले आहे अशी राजमुद्रा प्रजेच्या कल्याणासाठी अधिराज्य गाजवते व शोभून दिसते. आजच्या कार्यक्रमाचे माननीय अध्यक्ष, मंचावरील मंचावरील मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझे विद्यार्थी मित्रांनो, सर्वांना माझा नमस्कार. ज्या शिवमय दिवसाची सर्वजण पाहत होते आतुरतेने वाट, ज्या शिवमय दिवसाची सर्वजण पाहत होते आतुरतेने वाट, तो मंगलमय शिवदिन आलाय आज. दैवत साऱ्या महाराष्ट्राचे अधिराज्य त्यांचे मनामनात, दैवत साऱ्या महाराष्ट्राचे अधिराज्य त्यांचे मनामनात, अशा शिवाजी महाराजांना वंदन करणी करते मी माझ्या भाषणाला सुरुवात. अशा शिवाजी महाराजांना वंदन करणी करते मी माझ्या भाषणाला सुरुवात. आई जिजाऊंचे पुत्र गोरगरीब रयतेचे छत्र, आई जिजाऊंचे पुत्र गोरगरीब रयतेचे छत्र, हिंदवी स्वराज्य संस्थापक जाणते राजे राजाधिराज महाराज श्रीमंत श्रीमान योगी छत्रपती शिवाजी महाराजांना माझा मानाचा मुजरा. नाव घेतात ज्यांचे अभिमानाने फुलते छाती, नाव घेतात ज्यांचे अभिमानाने फुलते छाती, दैवत साऱ्या महाराष्ट्राचे राजे शिवछत्रपती. शत्रूस नडले लढले ते स्वराज्यासाठी, शत्रूस नडले लढले ते स्वराज्यासाठी, धन्य झाली त्या युगपुरुषांनी महाराष्ट्राची माती, धन्य झाली त्या युगपुरुषांनी महाराष्ट्राची माती. तलवारीचा आवाज गुंजला आठवणीत उभा सह्याद्री, तलवारीचा आवाज गुंजला आठवणीत उभा सह्याद्री, शौर्य आणि पराक्रमाची मूर्ती राजे शिवछत्रपती, शौर्य आणि पराक्रमाची मूर्ती राजे शिवछत्रपती. मित्रांनो, शिवाजी महाराज हे थोर महापुरुष होते. दरवर्षी आपण त्यांची जयंती मोठ्या आनंदाने व उत्साहाने साजरी करतो. छत्रपती शिवाजी महाराज की जय असं त्यांच्या नावाचा जय जयकार करतो. याचे कारण म्हणजे त्यांनी केलेले महान कार्य. एकोणावीस फेब्रुवारी या सोनियाच्या दिनी शिवनेरीवर एक तारा चमकला. एकोणावीस फेब्रुवारी या सोनियाच्या दिनी शिवनेरीवर एक तारा चमकला. जळणाऱ्या मातीला, मरगळलेल्या मनाला हिंदवी स्वराज्याचे तेज देऊन गेला. हिंदुस्थानात असा एकच शिवाजी राजा होऊन गेला. हिंदुस्थानात असा एकच शिवाजी राजा होऊन गेला. मित्रांनो, आई जिजाऊंच्या प्रेरणेतून हिंदवी स्वराज्याचे स्वप्न आकारास आले असे म्हटले तर वावगे ठरू नये. थोर ते जिजाऊ माता त्यांची गाथा अपरंपार, थोर ते जिजाऊ माता त्यांची गाथा अपरंपार, शिवबांवर केले संस्कार, दिली हातात तलवार, शत्रूचे झेलला वार शत्रूस करणं ठार, शत्रूचे झेलला वार शत्रूस करणं ठार, हिंदवी स्वराज्य साकारण्या शिवबांना केले तयार, हिंदवी स्वराज्य साकारण्या शिवबांना केले तयार. मित्रांनो, शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याचे स्वप्न पाहिले, प्रतिज्ञा घेतली. यामागे आई जिजाऊंची प्रेरणा होतीच, तसेच तानाजी मालुसरे, बाजीप्रभू देशपांडे, जीवा महाला, यसाजी कंक, मुरारबाजी, बहिर्जी नाईक अशा कित्येक मर्द मराठ्यांची साथ शिवरायांना लाभली. होती असाध्य अवघड अशी स्वराज्याची वाट, होती असाध्य अवघड अशी स्वराज्याची वाट, मर्द मावळ्यांची लाभली अनमोल साथ. शत्रूवर करुणी वार घेऊन हातात तलवार, शत्रूवर करुणी वार घेऊन हातात तलवार, अनेक संकटांवर करुणी मात, उभे केले हिंदवी स्वराज्य दिमाखात, अनेक संकटांवर करुणी मात, उभे केले हिंदवी स्वराज्य दिमाखात. स्वराज्यात कोणताही भेदभाव नव्हता, स्त्रियांना सन्मान होता, शेतकऱ्याचा मान होता, साधू संतांचा आदर होता व प्रत्येक मराठी माणसाला शिवछत्रपती आपला राजा असल्याचा अभिमान होता. कोण होते शिवाजी महाराज ज्यांनी निर्माण केले हिंदवी स्वराज्य? ते म्हणजे शिवाजी महाराज. ज्यांच्या नावाचा डंका संपूर्ण जगात वाजतो ते म्हणजे शिवाजी महाराज. ज्यांचे मराठी जनमनांवर अधिराज्य ते म्हणजे शिवाजी महाराज. आता बोला, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. जिजाऊ, जय जिजाऊ, जय हिंद, जय महाराष्ट्र.